मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आम्ही आज उमरगा तालुका, उमरगा जिल्हा धाराशिव या ठिकाणी कृषी विभाग उमरगा या कार्यालयाच्या परिसरात आहोत. कृषी म्हणलं की जमीन आली, जमीन आली की पाणी आलं, शेतकरी आला. शेतकऱ्यांच्या हिताचं कार्य करणारा कृषी विभाग आहे. आज मला अभिमान वाटतो, रीतापुरे साहेबांच्या नियंत्रणाखाली बरोबरीनं सर्व कर्मचारी, कृषी विभागातले अधिकारी सर्वजण मनापासून या ठिकाणी झाडं लावतायत. मला वाटतं ही परिवर्तनाची नांदी आहे, समाज बदलाचा भाग आहे. आणि आज मजुरांच्या मार्फत काम करण्याच्या ऐवजी स्वतः सर्व अधिकारी आपापल्या पद्धतीनं कृषी दिन साजरा करताहेत. आम्हाला अभिमान वाटतो. अचानकपणे मी विचार केला की हे लोक काय करतात म्हणून मी पाहायला गेलो आणि लक्षात आलं की सर्व कर्मचारी, अधिकारी इथं झाडं लावत आहेत. आणि मग पटकनी आरोप अभंग सुचतो तुकारामाचा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. या कृषी विभागामध्ये काम करणाऱ्या भगिनींनी सुद्धा आज हात ताकदीने झाडाकडे वळवलेले आहेत. आम्हाला अभिमान वाटतो की सर्व कर्मचारी, अधिकारी, कृषी विभागाचे सर्व कार्यकर्ते म्हणून आपण कृषी सेवक म्हणून या सर्वांनी खूप छान झाडं लावलेली आहेत. मनापासून धन्यवाद. आता सर्वांनी माझ्यासोबत घोषणा द्यायची आहे, एक झाड लावू देश वाचू. हां, मी म्हणतो एक झाड लावू, तुम्ही म्हणायचा देश वाचू. एक झाड लावू, एक झाड लावू. धन्यवाद. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, साप्ताहिक विश्वविनायक, महाराष्ट्र लोक विकास मंच, Samaj Vikas Sanstha.